सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये 23 एप्रिल 2019 रोजी मतदान होणार आहे. सांगली जिल्ह्याबाहेरील व्यक्ती किंवा जिल्ह्यातील मतदार नाहीत अशा व्यक्ती व त्या राजकीय पक्षांशी निगडीत आहेत किंवा प्रचार कार्यात कार्यरत होत्या अशा व्यक्तींना 21 एप्रिल 2019 रोजी सायंकाळी 6 वाजल्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये थांबता येणार नाही. बाहेरील व्यक्तींनी मुदतीपूर्वी जिल्ह्याबाहेर जाणे आवश्यक असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर अभिजीत चौधरी यांनी दिली आहे. लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951चे कलम 126 अन्वये मतदान समाप्त होण्यासाठी निश्चित केलेली वेळ समाप्त होण्याच्या कालावधीपूर्वी 48 तासांच्या कालावधीत प्रचार कार्य बंद करण्याबाबतच्या तरतुदी विशद करण्यात आलेल्या आहेत. या तरतुदीनुसार निवडणुकीतील प्रचार कार्यादरम्यान राजकीय पक्ष प्रचार कार्यास मदत करण्याच्या दृष्टीने मतदान असलेल्या मतदारसंघाबाहेरील समर्थकांना संघटित करतात. प्रचार कालावधी संपल्यानंतर मतदारसंघात कोणताही प्रचार करता येणार नाही ही वस्तुस्थिती लक्षात घेता मतदारसंघाच्या बाहेर आणण्यात आले आहे आणि जे मतदारसंघाचे मतदार नाहीत असे राजकीय पदाधिकारी, पक्ष कार्यकर्ते, मिरवणुकीतील कार्याधिकारी, प्रचार मोहिमेतील कार्याधिकारी इत्यादींनी मतदारसंघात नियमितपणे उपस्थित राहू देऊ नये, कारण प्रचार कार्य संपल्यानंतर त्यांच्या उपस्थितीमुळे मुक्त व निष्पक्ष वातावरण धोक्यात येण्याची शक्यता आहे. आयोगाने निर्देश दिले आहेत की प्रचार कार्याचा कालावधी संपल्याच्या नंतर जिल्हा निवडणूक प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी प्रचार मोहिमेचा कालावधी संपुष्ट आल्यानंतर तात्काळ अशा सर्व बाहेरील अधिकाऱ्यांनी मतदारसंघ सोडल्याची खातरजमा करावी. त्याचे अनुपालन करणे त्यांना शक्य व्हावे या दृष्टीने हे अनुदेश सर्व राजकीय पक्ष, उमेदवार व त्यांचे प्रतिनिधी यांच्या निदर्शनास आणण्यात यावे. या अनुदेशाची अंमलबजावणी केली जात आहे याची सुनिश्चिती करण्याच्या दृष्टीने जिल्हा पोलीस प्रशासनामार्फत पुढील उपाययोजना करण्याबाबतच्या सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. अशा व्यक्तींची जेथे राहण्याची सोय केली आहे असे कल्याण मंडप, समाज मंदिर इत्यादींची तपासणी करणे किंवा बाहेरील व्यक्तींची राहण्याची सोय केली आहे किंवा कसे याचा शोध घेणे, राहणाऱ्या व्यक्तींची यादी तपासण्यासाठी निवासगृहे व अतिथीगृहे यांची पडताळणी करणे, मतदारसंघांच्या सीमावर तपासणी नाके उभारणे, व मतदारसंघाबाहेरून येणाऱ्या वाहनांच्या वाहतुकीची तपासणी करणे, लोक, लोकांचा समूह हे मतदार आहेत किंवा नाही हे शोधून काढण्याच्या दृष्टीने त्यांच्या ओळखीची पडताळणी करणे व ओळख सिद्ध करणे या आदेशाचे सर्व संबंधित राजकीय पक्ष व उमेदवार यांनी पालन करून विहित मुदतीनंतर अशा बाहेरील व्यक्ती प्रचार कार्यात सामील असणार नाहीत व त्या जिल्हा मतदारसंघाबाहेरील जातील याबाबत योग्य ती खबरदारी घ्यावी असे आवाहन अभिजीत चौधरी यांनी यावेळी केलेले आहे.